shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंतीला विनायकचतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवारी म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 असणार आहे. उदयतिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. एवढं महत्त्व आहे माघी गणेश जयंतीचं आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी इथे एक सुपारी अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या जर विवाहामध्ये काही अडचणी येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील किंवा आपली कोणती इच्छा आहे जी काही केल्याने पूर्ण नाही होत असेल तर तीसुद्धा पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व दुःख, सर्व संकटही नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. एक चौरंगावर लाल कपडा अंथरायचा आहे, त्यावर आपल्याला गणपती बाप्पांना स्थापित करायचं आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, लाल जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत आणि ह्या दिवशी तिळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवायला खूपच महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दिवसभर आपल्याला निरंतर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला गणपती बाप्पांची आरती देखील करायची आहे. या रीतीने जे आपल्याला विधिविधानपूर्वक गणपती बाप्पांची गणेश जयंतीला पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत.
हिंदू धर्मात पूजेच्या साहित्यात सुपारीचा वापर महत्त्वाचा असतो. सुपारीला श्री गणेशाचे रूप मानले जाते. सुपारी ganpati बाप्पांना खूप प्रिय आहे. विष्णुदेवांची आणि लक्ष्मी मातेची पूजेत देखील सुपारी वापर केला जातो. सुपारीचा पूजेत वापर केल्याने सुख समृद्धी तसेच घरात बरकत येते. आणि म्हणूनच आपल्याला सुपारीचा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो ganesh जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर आपल्याला काय करायची, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर आपल्याला थोड्याशा अक्षदा ह्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर त्या अक्षदाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्या अक्षदांवर जे आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं. 1 रुपयाचं जे नाणं आहे ते माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, कारण पैशांना आपण लक्ष्मीचं स्वरूप म्हणून पूजा करतो. लक्ष्मीपूजन करताना सुद्धा आपण पैशांची पूजा करत असतो आणि म्हणूनच आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, कारण ganesh जयंतीच्या दिवशी आला आहे मंगळवार आणि मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला एक सुपारी ठेवायची. सुपारी आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती छान असली पाहिजे, कुठेही किडलेली किंवा तुटलेली नसावी. अखंड एक सुपारी आपल्याला त्या 1 रुपयाच्या नाण्यावर ठेवायची आणि त्या सुपारीवर आपल्याला कुंकुवाने एक छोटंसं स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या सुपारीची सुद्धा आपल्याला पूजा करायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. आणि ही जी 1 रुपयाचं नाणं आणि जी सुपारी ठेवलेली प्लेट आहे ही आपल्या देवघरामध्ये ganpati बाप्पांसमोर आपल्याला अर्पण करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये मागी ganpati मांडत असतील तर ही प्लेट तुम्ही तिथे ठेवू शकतात किंवा आपल्या देवघरामध्ये असणारे ganpati बाप्पांसमोर ठेवली तरीही चालणार आहे. आपण ganpati बाप्पांची पूजा केलेलीच आहे, त्याचबरोबर तिथे आपण दिवासुद्धा प्रज्वलित केलेला आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घेतलेली आहे. ह्या सुपारीला सुद्धा आपल्याला धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि ही सुपारी आपल्याला ganpati बाप्पांसमोर अर्पण करायची आणि अर्पण करताना आपल्याला ganpati बाप्पांना प्रार्थना करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, कारण त्या दिवशी मंगळवार देखील आहे की आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न नष्ट होऊन आपल्या मनातल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत. किंवा तुमच्या मनामध्ये बराच वेळपासून कोणती इच्छा असेल जी काही कारणास्तव पुरी नाही होत असेल तर ती आपल्याला ganpati बाप्पांना सांगायची आहे, कारण ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आणि जर तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये किंवा त्यांच्या व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा आपल्याला ganpati बाप्पांना सांगायचे आहेत. किंवा त्यांच्या लग्न जुळण्यामध्ये, त्यांना संतान प्राप्तीमध्ये काही अडचणी येत असेल तर त्यासुद्धा आपल्याला ganpati बाप्पा आणि माता लक्ष्मीला बोलायचे आहेत. आणि ह्या रीती ही जी सुपारी आहे ती आपल्याला ganpati बाप्पांना अर्पण करायची आणि तिथेच बसून आपल्याला जे आहे काही ह्या सुपारीवर सेवा सुद्धा करायच्या आहेत.
आपल्याला एक वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ganpati बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला ganpati बाप्पांचा जो पण मंत्र येत असेल तो आपल्याला 108 वेळा बोलायचा आहे. तुम्ही ओम विघ्न हरताय नमः, ओम विघ्न हरताय नमः किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः किंवा तुम्हाला इतर कोणताही ganpati बाप्पांचा मंत्र येत असेल तो तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. तर अशा उच्च कोटीच्या ह्या सुपारीवर आपण सेवा करायची आहेत आणि संपूर्ण दिवसभर म्हणजे ganpati बाप्पाची जे आगमन आहे ते मंगळवारी होणार आहे. म्हणजे ganesh जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ही सुपारी जी आहे ganpati बाप्पांना अर्पण करायची आणि संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर जी आहे ती सुपारी आपल्याला तिथेच ठेवायची आहे. म्हणजे ganesh जयंतीच्या दिवशी आहे मंगळवार आणि बुधवारी सकाळी उठल्यानंतर बुधवार देखील ganpati बाप्पांना समर्पित आहे. बुधवारच्या दिवशीसुद्धा ganpati बाप्पांची आपल्याला विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. बुधवारी आपण सकाळी उठल्यानंतर स्नान करायचे, ganpati बाप्पांची पूजा करायची आहे आणि ही जी सुपारी आपण ganpati बाप्पांना अर्पण केलेली आहे, सुपारी आणि 1 रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला उचलायचं आहे. आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्या लाल कपड्यामध्ये 1 रुपयाचं हे नाणं, त्याचबरोबर ती एक सुपारी आणि थोडेसे तांदळाची आपण प्लेटमध्ये ठेवलं त्याच्यातील थोडेसे तांदूळ आपल्याला त्याच्या लाल कपड्यामध्ये टाकायचे आहेत आणि ह्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि पोटली हातात घेऊन पुन्हा एकदा आपल्याला माता लक्ष्मीला आणि ganpati बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मनातल्या ज्या पण इच्छा आहेत त्या ganpati बाप्पांना आणि माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. आता हा उपाय जर तुम्ही घराबद्दल करत असेल तर ही जी पोटली आहे ती आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा जर तुम्ही व्यवसायाकरता हा उपाय करत असेल तर तुमच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये, दुकानाच्या इथे किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही ठेवायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण ganesh जयंतीच्या दिवशी 1 सहस्त्र पटीने ganpati तत्व जे आहेत ते ह्या भूतलावर असतात आणि त्या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवामध्ये आणि प्रत्येक उपायाचा आपल्याला खूप पटीने फायदा हा मिळत असतो. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय करायचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल, प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.